ग्रंथ Shivayan, मराठ्यांच्या मुलखातले अमर महाकाव्य Shivayan. लेखक प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब मारकड पाटील. वाचक हभप मोहन महाराज चौधरी. संकलन ॲडव्होकेट जयश्री दादासाहेब मारकड. संकल्पना हभप विनायक महाराज मारकड. अध्याय 43वा. मिर्झा राजा जयसिंग दक्षिणेत निघाला.
प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब मारकड लिखित Shivayan. श्री Shivayan महा. मागील अध्यायी झाले कथन खवास खानासी मुरगाळोन. विजय श्रीने जयमाला जान रायांच्या कंठी ओपेली. राजे विजयी झाल्यावरी हाती घेतली पुढचे स्वारी. सावंत स्वराज्याचे वैरी गेले होते गोमंतकी. पूर्वी हे लखम सावंत जिंकिले होते ते समस्त. परिरायांशी धोका देत ते खानासी मिळाले. परंतु खान पराभवता शिवभेने पळाले तत्वता. रावांनी त्यांचा मुलुक पुरता पुन्हा आणिला स्वराजी. गडकोटाने मुलुक त्यांचा मारिला सकळीक. गोमंतकी गेले लोक फिरंग्याच्या आश्रया. गोमंतकी पोर्तुगीज तेही भयग्रस्त आज. सावंतासे आश्रय सहज देईनासे जाहले. तयानी ओळखिले पुरते आपण आश्रय देतात याते. शिवाजी जिवंत आपण ते कदापि न राखेल. म्हणून त्यांनी झिडकारिले आता सकळ मार्ग खुंटाले. समस्त पर्यायने माले शरणरी घाले रायांसी. उदार रायांचे अंतकरण कितीही अपराधी महान. परी आलिया शरण तयाचे मरण चुकवीत. यावरी रायांनी सावंतासी लावेल स्वराज्याच्या कार्यासी. गमन केले दक्षिणेस प्रदेश घ्यावया आदिलांचा. आदिलशहाचा गुरु दुर्ग फोडा विख्यात होता निधडा. भुईकोट खंदक बडा सखोल तया भोवता. तैसाची निधडासा महाबत खान शी किल्लेदार करण्या दुर्ग रक्षण. शिवरायाने दुर्ग वेढून तयासी कोंडून ठेविले. खान अतिशय सुर स्वामीनिष्ठ योद्धा किल्लेदार. वरोनी मारा मावळ्यावर करिता झाला ते धवा.
तयात काही वीर पडले म्हणून मराठे बहु चिडले. दुर्गावरी तुटून पडले परिमात्रा चालेना. व्यर्थ मराठी वीर मरती हे देखोनी या रूपती. युद्ध किंचित थांबविती विचार करीते युक्तीचा. मग प्रचंड बारूद आणून रात्री तयात काही वीर पडले म्हणून मराठे बहु चिडले. दुर्गावरी तुटून पडिले परिमात्रा चालेना. व्यर्थ मराठी वीर मराठी हे देखोनी अनुपती. युद्ध किंचित थांबविती विचार करीते युक्तीचा. मग प्रचंड बारूद आणून रात्री तळा तटावळी ठासून सुरुंगाचा स्फोट उडवून खिंडार पाडिले तटासी. सेवेची भागदाडातून आत गेले शिवसैन्य. न होता चिरण कंदन आला शरण खान तो. शिवरायांची वाटे कौतुक शांत विले सकळीक. बहु सन्मान करुनी देख त्यासी धाडिले विजापुरी. फोंडा झाला हस्तगत राजे गोव्याकडे वळत. गोमंतकाचा फिरंगी बहुत भय पावला मन माझी. गोमंतकीची विषवल्ले अमोल पाहिजे उत्पाटिली. परिरावाना वेळ कुठली तो का कुटाना कराया. फिरंग्यानी भय पाहून रायासी धाडिले अमूत्य रत्न. म्हणते आम्ही तुम्हा शरण नका मारून टाकू आम्हा. आयशी ऐकोनी विनवणी विरघळले आशिवार प्रापानी. फिरंग्या सवे सल्ला करोनी मालवणी पातले. फोंड्याच्या दुर्गापर्यंत सीमा वाढली व्यवस्थित. शिवराज प्रतापवंत फिरंगी जेरीस आणिले. या समस्त ही मोहिमेत जेने साय केले अद्भुत. तो इब्राहिम खान बहुत जीवलग होता रायांचा. शाहिस्ते खानाशी मोडावया हाची साय होता राया. बहुत श्रम घेऊन या यश दिधले रायांसी. सुरतेपासून केरळ पर्यंत तट असावा स्वराज्यात. रायांची आयुष्य बहु वाटत अर्धे जिंकित त्यातला. शिरोड्या समीप रेडी किल्ला रायानी तत्काळ घेतला. तेरे खोलवर ही फडकला भगवा ध्वज रायांचा. अद्यापि वेंगुर्ले बंदर तया भोवतीचा परिसर. पारतंत्री आवो रात्र खितपत पडिलासे. असो राजे मालवणी दर्या किनारी भ्रमंती पुळणी. दर्याकडे दृष्ट लावून तरंग तेखते तयाचे.
फेन उसळीत उदक तयाकडे येई देत हाक. हारपोनिया तृषा भुका राजे देखत तयासी. तानाजी मानाजी दोघे उभे असती राया मागे. कोठे तरी हुरहुर लागे राजी यांच्या मानासी. राजे म्हणते ते अवसरो समुद्रायसा नाही गोरो. देखता मन होय थोरू लागे संचारू अवकाशी. उर्वी कराया पादाक्रांत लाटा रूपी हस्त पसरीत. केव्हाही न होय विश्रांत निष्ठा अद्भुत तयाची. भरती ओहटी पराजय जय तयाचे त्यासी नवे भय. अगाध सागराचे धैर्य आयशे असावे न राणे. हा मस्तक समस्त हे रत्नाकर आपुल्या हाती यावया समग्र. कैसा करावा उपचार राजे विचारी बुडाले. रायांच्या तीक्ष्ण नजरे भेट देखील दुरीवारी. कोळी यांची पुसती ते अवसरी काय आहे म्हणोनी. कोळी म्हणे बेट कुरटे अनादी काळापासून तेथे तरंड्यासी जाता येते काय येते सांग पै. हेरो म्हणे बेटावर ते सहज तरांडी जाता ती. कोळी अशी म्हणत भूपती दोन तरांडी आणावी. मग तया कोळियाने दोन तरांडी आणली तक्षणे. महाराज तानाजीशी म्हणे तरांड्यात बैसावे. सवे तानाजीशी घेऊन बेटाशी यावे निरखोन. येरू तरांड्यात विराजमान होवनिया निघाले. दोघांशी बेटाकडे धाडे ते स्वय तळावरी येती. कुरट्या बेटाचे विस्मृती शिवरायांची होईना. दोन प्रहर झाली यावरे तानाजी आले तळावरी. कुरट्यांची वार्ता सारी शिवरायांशी कथी येली. चौफेर कृष्ण कठीण खडक मध्ये स्वादिष्ट असे उदक. सवा कोस घेर आलोलिक त्या बेटाचा पैसा असे. आयशी महत्वपूर्ण माहिती ऐकोनी हर्षले छत्रपती. मग बोलती तानाजीशी बोलती तरांडी किती किनारी. येरो म्हणे अष्ट सप्त तरांडी असती अर्णवात. यावरी शिवराय वदत आना बहुत तरांडी. कुरटे बेट बहु नामी ते ते जाणार असो आम्ही. पडेल स्वराज्याच्या कामी आयसे भेटणीचे. होती मध्यानीची वेळ पुळणावरी आले नोपाळ. पुढे अर्णव तोष विशाळ स्वागत करी रायांचे. राजे तारांड्यात बैसते.
येर मावळे येती सोय कुरट्या बेटावरती तरांड्यातून उतरले. बेटाशी वंदन करून न्याळी तजी जाऊ नंदान कातळाचे रूप पाहून राजे मनी हर्षाले. मग तानाजी कथत आम्ही संतुष्ट अत्यंत. आयचे स्थान आम्हा प्राप्त सुदैवाने झाले. आम्ही उभारिले आर मार परंतु नसे भक्कम जंजिरा. जंजिऱ्या वाचोनी सारा खटा टोप व्यर्थाची. जंजिऱ्या वाचोनी आर मार प्रत्यंचे विन गोदंड थोर. मी मुष्टी विना शिवार जैशा परिव्यर्थाची. तानाजी आम्ही येते दुर्ग उभारून जहास्ते. शत्रूशी तोंड द्यावया ते उत्तम स्थान ये हासे. 84 बंदरी पायी आयशा परिस्थान नाही. सिद्धीची धुंदी लवलाई येणे करोनी उतरेल. आमुच्या हाती येईल सागर न द्यावा लागेल करभार. गलबते राहतील निरंतर सुखरूप येथेची. राजस्थापत्य विशारद दुर्ग योजन केली सिद्ध. मनी वोनिया मोद राजे आले तळावरी. मग संपूर्ण मुलखातून स्थापत्य शास्त्रज्ञ पाचारून तयाची सांगती समजावून दुर्ग कैसा बांधावा. गौंडी लोहार थफात पाथरवट पाचरिले ये सोबाटा. सिंधुदुर्ग व्हावया बळकट शिष्य वितळू लागले. दुर्ग रचवया कारण बेटावरीच सुरुंग लावून ते तोनी काढिले पाषाण तयांची घडण केले से. तानाजी बोले चिंताग्रस्त या सद्रव्य पाहिजे बहुत. राजे म्हणती कास या सुरत आम्ही आहे लोटेली. दुर्ग हीच खरी संपत्ती येणे हस्तगत होत धरती. रायांची ऐकोनी वचनोक्ती तानाजी चित्ती तोषला. गोविंद विश्वनाथ सुभेदार नेमिला स्थापत्य कर्मावर. शतफिरंगी कारागीर बांध कामासी ठेविले. पाथरवट चिरे फोडिते लोहार शिष्य वितळविते. पायामध्ये शिष्य होती ती त्यात रोविती पाषाण. रायदुर्ग रक्षणार्थ 500 खडा पहारा तेथ, तो पदारू गोळा समस्त तेथे सज्ज ठेविला. वार्ता कळले ये सिद्धीसी शिवाजी बांधवतो जलदुर्गासी, वेद्य अनिल तो कार्यासी शिवरायांशी चिंताही. म्हणून शिवराय छत्रपती एक मास तेथे राहती. मग आनंदे दुर्गावरती राजगडासी गेले पै. तेथे जिजाऊसी भेटून केले पुढचे नियोजन. आदिलशाहीत सोय येऊन खुदावंत पूर लोटेले. मग शिवरायांची नजर जाय हुबळी नगरावर. हुबळी ये धनवंत नगर बहु व्यवहार तेथ चाले. हुबळीवरी धाड घालून लुटिले तेथील अपार धन. उतरिले तळ कोकण वेंगुर्ल्यावरी ते धवा. वेंगुर्ला प्रसिद्ध बंदर जेथे द्रव्यासे अपार. शिवरायानी तेथ सत्वर मागणी केली द्रव्याची. वेंगुर्ल्याचे धनवंत प्रतिसाद न देते किंचित. कवाडे मोडून या लुटीत मराठे तेव्हा वेंगुर्ल्यासी. वेंगुर्ल्यात होते इंग्रज आणि तैसेची वलंदेज. धाड घालून महाराज तयाशी लुटीत निर्दये. हिंदू अरबी आणि ख्रिस्ती लुटिली तयाची श्रीमंती. तयाशी करोनी कंगालपती द्रव्य अपार संपदिले. शिवरायांशी शरण येऊन आम्ही करीती द्रव्यदान. तयांचा करोनी बहुमान राजे तयाशी रक्षिती. शिवाजी ऐकताची बंदर शिवाजी ऐकताची शब्द श्रीमंत होती हतबुद्ध. हेची एक नाव प्रसिद्ध सकळा मुखी जाहले. जे काही इंग्रज सुरतेत शिवराय केवळ झंझावात. तयाची अनुभव होता प्राप्त ते लिहित या परी. कारवारांच्या इंग्रजांशी इंग्रज पत्रे देती ऐसी. परिसत्यातील मजकूर राशी सावधपणे श्रोते हो. शिवाजी महाभयंकर विलक्षण धाडसी दरोडे खोर. लोका माझी ख्याती अपार झाली असे तयाची. तयाचे हवा मय शरीर उड्डाण करण्यास ती पर. न लागता क्षण मात्र प्रकट होई कोठेही. आज शिवाजी येते आहे अकस्मात निघोनी जाय. गुप्त रीती लवल आहे कोठेही तो प्रकटे की.
दूर दूर पाच सहा स्थानी वायू वेगे जाय काही क्षणी. लूट जाळ पोळ करोनी अन्य स्थानी प्रकाटे. तया अंगी भीमाचे बळ सुरत लुटिली तत्काळ. अजून येईल उता वेळ अहमदाबाद लुटाया. तो गोव्यासी येईल किंवा अनिक कुठे जाईल अथवा औरंगाबाद लुटील काहीच त्याचे कळेना. सक्त वेडा देवनी बैसने ये न ये न येची तयाच्या मने. हातो हात नगरे लुटेनी हेची कार्य तयाचे. तटबंदी विरहित नगरे धावताई लुटावी तोरे. आणि निघोनी क्षण मात्रे आगळ्या स्थळे तो जाई. तुम्हापर्यंत येणार नाही आयसा भरवसा न धरावा पायी. कोणीही सुरक्षित काही तया कारणे असेना. म्हणून राहावे सावध हाची देतसे तुम्हा बोध. आयशा जळचर हे विशद करोनी सांगती तुझी आंसी. ऐसा शिवरायांचा दरारा समजताची बैसला हादरा. आसमंत दुम दुमला सारा शिव प्रतापे करुणिया. ऐसा हादरा दिल्ली पर्यंत औरंगजेब मनी दचकत. कराया शिवरायांचा अंत सदा जलपत मानसी. औरंगजेब मनी विचारी आपुली तुक्यासता थोरी. कोण हा शिवाजी वैरी आपला भारी पड. कारतलब खान नामदार खान शाहिस्ते खान हिमायत खान. जसवंताची ही दानादान शिवाजीने वडविली. शिवाजी ऐसा चालाक शत्रू जरी आमुचा होय मित्रो तरी मागील सर्व विसरू थारा देव दरबारी. परंतु ऐसाची विरोधी राहता मोड करावा लागेल पुरता. आजीवरी माझी या चित्ता तेने बहुत सतावेले. शाहिस्ते खानाची बोटे तोडिली ते येणे समृद्ध सुरत लोटेले. अहमदनगर मुलुक मोगली तोही मारिला ययाने. तयाचे सागरी आरमार धुमाकूळ घाली दर्यावर. मोगलांची जहाजे सत्वर हातो हात लोटेले. मराठ्यांची नूतन सत्ता उदयासी येत आहे सर्वथा. घेऊन या दक्षिण प्रांता नष्ट करील मोगलांसी. आताची हा शत्रू आघवा बळे चिरडोनी टाकावा. ये विषयी धरिता तकवा पुढे घात होईल. आपण सवेची देत जाऊन तयाशी काढू मुरगाळून किंवा बडा सरदार धाडून त्याचा काटा बसवावा. कवन सरदार धाडावा प्रश्न पडिला तयाच्या जीवा. ते जेने शिवाजी बुडवावा मारण खावा तया हस्ते. मिर्जा राजा जयसिंग तयाची स्मरला मामातंग. जयाचे राजकारणी अंग गुण गंभीर धोरणी. जयसिंगाची कल्पना वायावी म्हणून येते कतु थोरवी. किती बलिष्ठ शत्रू गावी स्वराज्याच्या येत पै. जयपूरचा कच्छवा राजपुर भव्य लोहपुरुषात्यंत रणरंगी धीरोदात अतिशय कुशल सेनानी. जयसिंग गंभीर प्रकृतीचा भारदस्त वर्तणुकीचा वयाने वर्षे साठीचा अनुभवाचा प्रचंड कुशाग्र बुद्धी तिकट शौर्य सावधपणे साधी कार्य. आयसा जयसिंह नरवर्य पदरी बादशहाच्या. अष्टवर्ष वैशेपासून जयसिंग दरबारी खपोन शहा पुढे मान लवून गुलाम म्हणून राहिला. जहांगीर शहाजहान तेव्हापासून सेवेत मग्न. आता औरंगजेब सुलतान एकनिष्ठ जाणत याचा. हातावरती घेऊन शिर मोगलासाठी लढला झुंजार. 47 वर्ष निरंतर सेवा केली यवनांची. जयसिंह हिंदू राजपूत हिंदूचाची करण्यांत कठोर झुंजला परमित किती खंत करावी. आशियातील बल्खपासून विजापुरापर्यंत दक्षिण पूर्वेशी मोंगीर पासून कंदाहार पर्यंत. इतक्या विस्तीर्ण क्षेत्रात गाजविले रण बहुत जीवे प्राणी दास झुंजत मोगलासाठी जयसिंह. फाशी तुर्की दुर्दो डिंगल हिंदीतही बोले बोल बहुभाषाचा सखोल व्यासंग होता तयासी. बोले आते मिठास बोल स्मित करी अति रसाळ. मुस्तदी अति कुशळ करी विकळ शत्रूसी. मोगलांच्या शत्रूचा नाश हाची वया तयाचा निज ध्यास तयासाठी महाप्रयास जयसिंग सर्वता करीतसे. औरंगजेबाशी करून मदत सिंहासनी केला स्थापित. इतुक्या जयसिंगाचे सामर्थ्य तख्त हलावे गदगदा. एवढे तयांचे सामर्थ्य इतुका तो प्रतापवंत. स्वयकान राज्य स्थापित गुलामी करीत यवनाची. हाची एक यक्ष प्रश्न विचारवंतासी रात्रंदिन. एकची याचे उत्तर पूर्ण गुलामी अंगी भिनलीसी. याची नाना परिकारणे विद्वान देती अभ्यासाने. परंतु तयाचा विचार करणे प्रशस्त नव्हे या स्थानी. इतुकेची येत ध्यानी द्या घ्यावे जयसिंग म्हणे म्हणजे शिवराय नव्हे. तेनेची शिवराय व्हावे ज्याशी नसाहे गुलामी. जयसिंगाचा पितामह जाण राजा भगवान दास म्हणून.
तेने आपुली बहीण दिदली होती अकबरा. याचा मानसिंग पिता आपली बहीण आणि दुहिता जहांगीर औरंगासी अर्पिता झाला होता ते समयी. मिर्जा जयसिंग राणा औरंगजेब जयाचा मेहुना, परंतु म्लेंच करी कधी अर्पिना आपुल्या कन्या हिंदूसी. ऐसा मिर्जा राजा नृपती आला औरंगजेबा पुढती, तयाशी मुजरा करोनी निश्चिती विराजला त्या आज्ञे. औरंगजेब बोले मिर्झासी, थोरे कार्य आहे तुम्हासी, तुम्ही जावनी दक्षिणेसी शिवाजीस निर्दाळावे. दख्खनी बहु गंभीर वार्ता माझी लागली थोर चिंता, आम्ही किंवा तुम्हीच जाता ते सर्वता निपटेल. शिवाचा पुरा मोड करून तुम्ही यावे परतोन, आमची आज्ञा ही निर्वाण ध्यानी घेऊन कार्य करा. दिलेर खान बहादूर देतो तुमच्या बरोबर, 80 सहस्र सेना सागर तुम्हा, 80 सहस्र सेना सागर तुम्हा सवे येईल. औरंगजेबाच्या जन्मदिनी सकळ सरदार बोलावूनी तयांचा सन्मान करुनी मोहिमेवरी धाडिले. कुरेशी दाऊद खान शेख जादा कुबाद खान बरकदाज खान दिलेर खान जयसिंह सिले सिसोदिया ये अहमद श्याम खान जबरदस्त खान सुजन सिंह बुंदेला जान यल्ला माहिया नवायत खान पुराण मल बुंदेला. आयशा सरदार जबरदस्त बादशाह मिर्जा सवे धाडीत रसद तोप खान बहुत दारू गोळ्या सहित पै. आणि एक व्यक्ती प्रख्यात निकोलाओ मनुची निघाता तो पडागण्याचे बहुत कौशल्य असे तयासी. राजा सेवे दिलेर खान तो लोडणे दिदले होते बांधून, राजा होईल बेईमान विश्वास पूर्ण असेना. तुफान हलकल्लोळ करीत दिन दिन आक्रंदात, वादळ निघाले अद्भुत शिवशाही बुडविण्या. 80 सहस्र जंगी फौज तोप दारू गोळा सज्ज, सहस्रावधी उष्ट्र गजराज ढवलत निघाले दक्षिणेशी. अंबारी माझी बसून जयसिंह आणि किल्ले दिलेर खान शिवराजाशी लक्षून दख्खन प्रांती निघाले. हंडियाच्या घाटातून नर्मदा नदी ओलांडून महाराष्ट्र प्रांती मोंगल सैन्य प्रवेश ते झाले. मिर्जा पराक्रमी बहुत परी आजी चिंताग्रस्त, शिवाजी असे हुन्नरवंत काय करील न कळे. नाना सरदार उत्तमोत्तम तयने केले नाम राम, तयाचा काय सांगावा नेम आपल्याशी मारील. अत्यंत जी सावध राहून तडीच न्यावे लागेल प्रकरण, सकळ मार्ग त्याचे रोधून जेरी सानावा लागेल.
जानेवारी 1665 आला बुऱ्हाणपुरानी कीट. शिवरायांचे शत्रू एकवट करीत सुटला जयसिंह. आदिलशाह विजापूर कर पोर्तुगीज गोवे कर सिद्धी हे जंजिरे कर जवार कर कोळी राजे. मोर हे जावळी कर नारिक बेदनूर कर नाईक बसवा पट्टन कर शिवशत्रू गोंजारिले. शिवराय राजदुर्गावरी वार्ता निघाली कर्णद्वारी. मिर्जा राजा जयसिंग भारी बुऱ्हाणपुरी आला पै. सवे सेना 80 सहस्र राजपूतानी पठाण दुर्धर तो पदारू गोळा पार तया सवे आसे पै. स्तोमामी आगाध लाट स्वराज्यावर येत आलोट. शिवमांत करण दिट भय नसे अनुमात्र. रायाशी बोलती पंतप्रधान मिर्जा राजा महादारुण. आजीवरे जे आले खान भिन्न त्याहून आहासे. तयाशी सल्ला करावा हाची विचारासे बरवा. राज म्हणती आधी पाहावा काय चाल करीतो तो. शत्रुबलाची असावी माहिती परिण देणे न भ्यावे चेती. मिर्जा राजाशी पोचण्याने चेती बहु काळ असे आजोनी. तोपर्यंत नियोजन दुर्गावरी करू पूर्ण. मग रायानी पत्र देऊन गडाची केली व्यवस्था. सकळ दुर्गी धान्य साठा दारू गोळा भरिला मोठा. नजर बाज चहू वाटा वार्ता नवा धाडिले. मग राज शिवछत्रपती मनोगत जिजाऊशी सांगती. जयसिंग येतील राजावरती हल्ला करतील दुर्गावरी. मिर्जा राज राजकारणी रणनिष्णात बहुधोरणी. बहुत काळ त्याशी झुंजणी करावी लागेल माते. सिंधुदुर्ग कराया पूर्ण सकळ करण्यासी पाहिजे धन. सुरत लुटचे लुटीचे ही निदान पुरण पडेल यासाठी. म्हणून आम्ही असे नियोजिले अजूनही पाहिजे द्रव्य लोटिले. बसनुर आणि कारवार पहिले आम्ही लुटू आताची. ऐसे जिजाऊ ते वधून सिद्ध केले निज सैन्य. आता पुढील कथा गहन पुढील अध्याय अवधारा. स्वास्य श्री Shivayan शिवकथा ही विलक्षण सप्रेम परिसा संत सज्जन. 43वा अध्याय गोढा. श्री शिवाय शिवार्पणमस्तु. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील ओवीबद्ध चरित्र ग्रंथाचा हा वाचन यज्ञ चालू आहे. महाराष्ट्रभरातील नामांकित निवडक वाचक यामध्ये सहभागी होत आहेत. आमच्या संपर्कात नसलेले परंतु Shivayan ग्रंथ वाचण्यास उत्सुक असलेल्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. ग्रंथ उपलब्ध करून दिला जाईल. सर्व श्रोत्यांना नम्रतेची विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा ग्रंथ पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.